नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bullseye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणासंबंधी काही जे आंतरराष्ट्रीय करार झाले ते करार आणि इसवी सन ते बघणार आहोत, जे सर्व स्पर्धा परीक्षाला उपयोगी ठरू शकतात. चला तर बघा, पहिला आहे मॉन्ट्रियल करार. मॉन्ट्रियल करार हा एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाला होता, जो व ओझोन क्षयाच्या संरक्षणासाठी हा करण्यात आला होता. कोणता? मॉन्ट्रियल करार एकोणीसशे सत्त्याऐंशीला. त्यानंतर आहे त्यानंतर रिओ दी जानेरो परिषद. कोणतं परिषद? रिओ दी जानेरो परिषद हे एकोणीसशे ब्याण्णवला झालेली होती. त्यानंतर जैवविविधता संबंधी संयुक्त राष्ट्राचा करार. जैवविविधतेसंबंधी संयुक्त राष्ट्र सम राष्ट्राचा करार हा एकोणीसशे त्र्याण्णवला झाला होता. त्यानंतर कोणता करार? क्विटो करार. क्विटो करार केव्हा झाला? तर एकोणीसशे सत्त्याण्णवला झाला. कोणता? क्विटो करार एकोणीसशे सत्त्याण्णवला. त्यानंतर जैवसुरक्षेसंबंधीच्या कोर्टा कार्टाजेना करार. जैवसुरक्षेसंबंधीचा कार्टाजेना करार हा दोन हजार तीनला झाला. त्यानंतर नागोया करार. नागोया करार हा दोन हजार वी दहाला झाला. त्यानंतरचा व्हिएना करार. व्हिएना करार केव्हा? तर एकोणीसशे पंच्याऐंशीला झाला. त्यानंतर मॉन्ट्रे नोंद हे केव्हा झालं? तर एकोणीसशे स शहाण्णवला झालं. त्यानंतर बेशल करार. बेशल करार केव्हा? तर एकोणीसशे एकोणनव्वदला झालं. त्यानंतर रामसर करार. रामसर करार हा एकोणीसशे एकाहत्तरला झाला. त्यानंतर स्टॉकहोम स्टॉकहोम करार हा दोन हजार एकला झाला. त्यानंतर रासायनिक शस्त्रे करार हा एकोणीसशे त्र्याण्णवला. त्यानंतर जैविक सशस्त्र करार हा एकोणीसशे बहात्तरला. त्यानंतर पॅराशिखर पॅराशिखर परिषद केव्हा झालं? तर दोन हजार पंधराला. असे हे पर्यावरणासंबंधी आंतरराष्ट्रीय करार आहे, जे सर्व स्पर्धा परीक्षेला विचारू विचारल्या जाते. विशेष करून M P S C mains आणि एम एस सेटला हे विचारल्या जाते. जोड्या जोडवाला हा प्रश्न येतो, एक तरी प्रश्न यावर येतो. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.